गोकुल सोबत गोपकुल आणि यानंतर राज्यसभेचे खासदार धनंजयजी उर्फ मुनासाहेब महाडिक संबोधित करतो महायुतीचे उमेदवार सन्माननीय संजय मंडलिक दादा माने यांच्या प्रचारार्थ आयोजित आजच्या या सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेब व्यासपीठावरील सर्व सन्मान्य आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे कोल्हापूर आणि हात कणंगले मतदारसंघातील दोन्ही खासदार निवडून जाणारे माझ्या सर्व बंधू भगिनी पत्रकार छायाचित्रकार बंधून बलशाली भारत सशक्त भारत सुरक्षित भारत त्याचबरोबर विश्वगुरु भारत आणि विकसित भारताची संकल्पना करणारे प्रधानमंत्री मोदीजी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान आपल्याला बनवायचं आहे आजपर्यंत त्रेसष्ट वर्ष ज्या काँग्रेसला या सत्ते देशामध्ये सत्ता गाजवली त्यांनी फक्त भ्रष्टाचार आणि घोटाळ्याची श्रंखला आपल्या समोर दिलेली आहे विकसित भारत म्हणलं की अंगावर शहर येतात आपल्याला विकसित भारत काय माहिती नव्हतं परंतु आज मोदींच्या रूपानं आपल्याला एक सशक्त नेता आपल्याला मिळाला आहे ज्यांनी हा देश सुरक्षित आणि सशक्त करण्यासाठी चार संकल्प समोर ठेवलेले युवा महिला शेतकरी आणि गरीब गरीब म्हणलं की हृदय पिळवडतंय कधी माहिती नव्हतं कारण पन्नास साठ वर्ष फक्त गरीबी हटावचा नारा आपण ऐकत होतो गरीबी कधी हटली नाही कारण काँग्रेसच्या आणि त्या युपीआयच्या नेत्यांचं कधी पोटच भरलं नाही परंतु या गेल्या दहा वर्षामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली या सरकार एक नया पैशाचा भ्रष्टाचार डाग आपल्याला पाहायला मिळाला नाही मी बोलणार नाही फार वेळ परंतु मी ऐकतोय काँग्रेसचे नेते येत आहेत आणि विचारतायत कोल्हापूरला काय दिलं साहेब मोदीजींनी या कोल्हापूरला भरभर होऊन दिलेला आहे सातारा कागलचा सा रस्ता सुरू आहे साडेतीन हजार करोड रुपये संकेश्वर बांधा काम चालू आहे बावीसशे करोड रुपये कोल्हापूर रत्नागिरीचं काम चालू आहे दोन हजार करोड रुपये कोल्हापूरचं रेल्वे स्टेशन पंचेचाळीस करोड रुपये कोल्हापूरच्या एअरपोर्टसाठी दोनशे चौऱ्याहत्तर करोड रुपये दिलेले आहेत कोल्हापूरच्या जलजीवन जीवन मिशन साठी तेराशे पंचाळीस कोटी रुपये दिलेले आहेत भरभरून भरभरून कोल्हापूरच्या ई बसेस साठी एकशे बेचाळीस करोड रुपये दिलेले आहेत आणि म्हणून असा एक नेता आपल्याला लाभलेला आहे जेणे आपल्या भारताची उंची संबंध जगामध्ये वाढवण्याचं काम केलेलं आहे जगातलं सर्वोत्कृष्ट आपल्या देशामध्ये असलं असलंच पाहिजे असा विचार करणार एकमेव नेता मोदीजी आहेत तुम्ही पहा देशातली सगळ्यात उंची जगातली सगळ्यात मूर्ती उंची असणारी सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा आपल्या देशामध्ये आहे जगातला सगळ्यात उंच रेल्वे ब्रिज आपल्याकडे आहे जगातला सगळ्यात मोठा सागरी सेतो आपल्याकडे आहे जगातला सगळ्यात मोठा कन्व्हेन्शन सेंटर आपल्याकडे आहे आणि जगातलं सगळ्यात मोठं राम मंदिर सुद्धा आपल्याकडे आहे जे आपलं स्वप्न होतं साडेपाचशे वर्षापूर्वीचं सा। ते पूर्ण करण्याचं काम प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं आहे आणि हीच विकास यात्रा भविष्यात चालू ठेवायची असेल तर जो नारा भाजपनं दिलेला आहे फिर एक बार मोदी सरकार आणि आपकी बार आपकी बार या चारस पार मध्ये कोल्हापूरचे दोन्ही खासदार धनुष्यबानाला आशीर्वाद देऊन आपण पाठवा एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र सन्मानिय महाडिक साहेबांचे आभार आणि यानंतर ख <laughs> म्हणजे <laughs> गोकुळ तो ताज्या घडामोडींसाठी आर के व्ही च्या युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करायला विसरू नका